नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो या ठिकाणी अमेरिकेतून. हो मित्रांनो, अमेरिकेतून कापसाच्या बाजारावर प्रचंड परिणाम करणारी अपडेट आली की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कापसाचा बाजारभाव. पण असं काय घडले अमेरिकेमध्ये की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कापसाचा बाजारभाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब राहिले बघा, त्याच्यामुळं सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कापसाचे बाजारभाव. मग प्रश्न उद्भवतो की असं काय घडले अमेरिकेत की ज्याच्यामुळं आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कापसाचा बाजारभाव. मग चला, तुमची या ठिकाणी उत्कंठा न ताणता तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो की अमेरिकेत असं काय घडले की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कापसाचा बाजारभाव. आणि अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव मग का बदलणार, कधी बदलणार, किती बदलणार, कसा बदलणार आणि अशा परिस्थितीमध्ये मग आपण कापूस विक्री बाबतीत कोणता निर्णय घ्यावा याबद्दल घेऊयात आता अचूक आणि अधिक माहिती. तर बघा कास्तकार बांधवांनो, जर आंतरराष्ट्रीय जगताचा विचार केला तर अमेरिका जगातील सर्वात मोठा कापूस उत्पादक देश.
यंदाच्या वर्षी अमेरिकेमध्ये कापसाचं जे उत्पादन झालं त्याला मिळालेला दर हा सत्तर सेंटच्या खाली होता, म्हणून तेथील कास्तकार बांधवांना कापूस शेती परवडली नाही. आणि यामुळं जो नुकताच सर्वे झालाय याच्या अनुसार मे महिन्यात जी कापूस लागवड अमेरिकेत होणार आहे तर त्याच्यामध्ये तब्बल पंधरा टक्क्यांपर्यंत आपल्याला डिप दिसू शकते. म्हणजे पंधरा टक्के कापूस लागवड दोन हजार पंचवीसच्या हंगामात अमेरिकेत कमी होऊ शकते. याचा अर्थ लक्षात घ्या, अमेरिका हा जगातील सर्वात मोठा कापूस उत्पादक देश, तिथं पंधरा टक्के कापसाची लागवड घटणं म्हणजे भविष्यात कापसाच्या भावाला तेजीचे पंख प्रदान केल्यासारखं आहे. याच्यामुळं जो हंगाम आपल्याकडे शिल्लक आहे, सध्या जो दर सात हजार सात हजार तीनशेच्या दरम्यान आहे, याच्यात दोन एकशेचा त्या ठिकाणी आपल्याला फ्लो वाढताना दिसेल, साडेसात हजार क्रॉस बाजारभाव होईल देखील. परंतु मुख्य गोष्ट काय की दोन हजार पंचवीसच्या हंगामात जेव्हा आपल्याकडे कापूस हा विक्रीसाठी उपलब्ध होईल, माझे माझं मते दिवाळीनंतर, तेव्हा मात्र कापसाचा बाजारभाव हा आठ हजार पार साडेआठ हजार पार दिसला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. त्यामुळं पांढरं सोनं दोन हजार पंचवीसच्या हंगामात दिवाळीनंतर आपल्याला खूप मोठा फायदा करून देऊ शकते असंच या वार्तांकनातून सिद्ध होते, हे मात्र खरं. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा बाजारभाव हा कशा पद्धतीनं बिहेव करतो, कसा राहतो याबद्दल आपल्याला जर अधिक आणि अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडलाच असेल त्याच्यामुळे याला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.